SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा शहरातील तरुणांनी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते सतीश बापट, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने, नरेंद्र घाटगे, संजय सावंत, सुरेश मोटकट्टे, दत्ताभाऊ कोळेकर, अविनाश औताडे, लखन मंडले, शोएब संदे, विशाल आडके, प्रताप कांडगावे, सागर कोळी यांच्यासह कार्यकर्ते व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विनोद बसुगडे, सागर बिलवडे, विक्रम कटारे, अमोल कराडे, प्रतीक शिंदे, पवन शिंदे, प्रज्वल शिंदे, प्रतीक शिंदे, राज शिंदे, अभिजित वाडकर, प्रतीक इंगवले, निलेश स्वामी, प्रफुल्ल घारगे या तरुणांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा भोसले पाटील यांच्या हस्ते तरुणांचा भाजपा प्रवेश घेण्यात आला. स्वागत आणि प्रास्ताविक भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सतीश बापट यांनी केले. आभार दत्ताभाऊ कोळेकर यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.